हे बघ, हे आपली ड्रॉइंग आहे वाटतं.
यार मला टकला का दाखवला? केस थोडी केस दाखवायची ना.
हे बघ, हे वाटतं आपलं, हे बघ, हे फोटो आपल्याला पाठवले.
ए बाबा थांब जरा, व्हिडिओ बंद.
कोण कोण आहे सांग, याच्यात कोण कोण आहे?
हे बघ, मंदारला चष्मा पण बरोबर काढलाय ते.
नाही, छोटा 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 यायचा आहे अजून.
हे बघ, याला केसच नाही काढली बरोबर.
ए एक जण राहील.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग येस
डिस्गस्टिंग पीपल्सच्या ब्लॉगमध्ये, डिस्गस्टिंग पीपल्सच्या ब्लॉगमध्ये
येस Disgusting People's ह्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग खूपच जास्त येस, because आज आहे
स्पेशल आहे. अतिशचा बर्थडे.
अरे काय मी तोडणार आणि तू पूर्ण करणार असं काय आहे का?
नाही तसं होते तर होते ना.
बरं ठीक आहे. तर त्यासाठी आम्ही गिफ्ट्स रॅप करतोय फर्स्ट ऑफ ऑल. तर ह्याच्यामध्ये मेन जे गिफ्ट्स आहेत ते मला असं वाटतं यांना नंतरच कळतील आपण.
नाही नाही, बघा एक ही बॅग आणली त्याला, ही एक गिफ्ट आहे त्यासाठी. पण ना दुसरं एक स्पेशल गिफ्ट आहे.
आणि मला असं वाटतंय ही जी बॅग आहे ना, नाही ही जी बॅग आहे ती आम्हाला खूप ओव्हर प्राईज मिळाली असं मला वाटतंय.
नाही ना, आता ती कशाला सांगते, जाऊन दे ना.
सॉरी.
हा ना, येडी आहे रे ही. हा तो एक बॅग, एक गिफ्ट काय आहे ते त्याला सांग.
हां ठीक आहे.
तुम्हाला आम्ही सांगितलं सुरुवातीलाच ब्लॉग व्हिडिओच्या की बॅग आहे, पण दुसरं व्हिडिओ <coughs> सॉरी दुसरं गिफ्ट काय आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल. तर व्हिडिओ अरे कुठेतरी कळेल.
शेवटी कशाला, व्हिडिओमध्ये समजेल पुढे. हां ठीक आहे, चला तर आता आम्ही रॅपिंग करायला घेतोय, तर तुम्ही ते पहा.
हा
अच्छा
हे पण थांब थांब जरा 5 मिनिट. केक बी कापून झाल्याच्या नंतर आपण त्याला गिफ्ट देणार, बरोबर आहे?
हो
मग ते व्हिडिओच्या शेवटीच तो गिफ्ट उघडणार, मग शेवटीच ना.
हां ठीक आहे. अच्छा
तेव्हा अवतार आहे माहिती तुला? सो
मला वाटतं हे तो बघूनच ओळखेल ही बॅग आहे.
नाही कसं काय ओळखेल, बॅग एवढीशी असते का?
<coughs> तो दे दुसरा पेपर.
हो हो साक्षी मस्त पॅकिंग केली का तू? असं गिफ्ट पॅकिंग बिकिंगच्या कामाला होते काय?
तर मंडळी ह्याच्यात ते गिफ्ट आहे, पण हा खूप हलका वाटतोय बॉक्स, तर मी त्याच्यामध्ये माझं जरा माझे प्रोडक्ट्स टाकते की तो थोडं जड वाटावा त्याला. सो वाटलं ह्याच्यात दोन नेलपेंटी पण टाकून देते.
त्यात तू गिफ्ट ठेवले ना ऑलरेडी,
येस, तर हे आपलं गिफ्ट झालेलं आहे. थांब जरा. आणि हे पण एक छानसं गिफ्ट आहे ज्याला मी बबल रॅप केलंय.
ते पण गिफ्ट आहे.
येस, ते गिफ्ट आहे.
ते मला पण सरप्राईज आहे, म्हणजे मला पण नाही माहिती.
एवढं काय नाही ते.
आता Sakshi main gift packing करायला घेते. ह्या आहे मेन गिफ्ट.
हे तर हे होतं, ट्रेलर होता, आता पिक्चर आहे.
म्हणजे ते काळानुसार ते यंग आहेत ना, मग ते यंग पिढीनुसार चालतात असं दाखवतात ते. आपण पण त्यानुसारच एक गिफ्ट देऊ ना त्यांना.
म्हणजे एवढा वेळ मी हे केलं, आता काहीतरी करावं म्हणून मी त्याला दिलं. त्याला म्हटलं फक्त कापून दे. हा शानपणा असं कोण लावतं रे हे बाहेर?
मी लावतो, कळालं? The artist.
असो, आता मी हे आम्ही करून घेतो आणि मग तुम्हाला रेडी झाल्यावरच भेटतो. अच्छा थांब. दोन्ही गिफ्ट्स पॅक करून झालेले आहेत आणि आता बघू तो कधी येतोय आणि तो आल्यानंतर केक पहिला कटिंग करू. दुसरंच बाकी येणार आहे कोण?
हा येणार आहेत, येतात बोलले.
कोण? नाही, आता केक आणलाय तर कट करूयात. काय तुला काय बोलायचं?
आता हेच बोलायचं होतं, अजून काय म्हणला. चला,
तू हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday Atish.
अरे जरा अरे कसलं गाणं लावायला माहितीये का?
बघ कसं गरीबासारखं बसतं, एकदम भोजपुरी गाणं ऐकतो घरी बसल्या बसल्या. Clean shave.
अरे नाही, ते हेच असं.
तुला माहितीये का, आता आम्ही अतिश केक आणायला गेलेलो आहे, तिथे जो केक, थांब ना, बंद कर ना, जिथे आम्ही केक घेतला ना ते मेरा मॉल इथून, त्याच्यामधल्यानी ही कॅन्डल फ्री दिली.
काय
तो बोलला की तुम्ही रील करता मी बघतो.
आणि कशाला दिली माहितीये
मी म्हटलं हा त्याचाच आज वाढदिवस आहे त्या बेवड्याचा. तो बोलला कॅन्डल फ्री.
त्याला? ही बेवडी कांडी दिली.
दारूची बॉटल दिली काय?
हा
हा तर मंडळी सगळे जण सज्ज झालेले आहेत.
दिव्या पण आली आहे.
दिव्या पण आलेले.
नटरंगाच्या वाढदिवसासाठी त्याच्या.
अच्छा स्वतःच नाव असं नको घेऊ यार प्लीज. आणि तू एवढा कुर्ता शुर्ता घालून का आलायस?
हॅपी बर्थडे दिव्या, हॅपी बर्थडे. तुझा बर्थडे
ए कोणाचा बर्थडे आहे? आशिष दादाचा बर्थडे आहे.
आशिष.
आशिष दादा इथे सज्ज झालेला आहे.
अरे अशीच नाही
आशिष दादा तुम्ही ग्रहण करावे.
काय ग्रहण करावं?
ते काय बोलतात त्याला तसं. ए, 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 तिथे बस.
ए, रसमलाई हा.
मी काय बोलते, ही जी मी सांगितलं, ही सांगितली ना मी
कॉपीराइट पडेल तुझं.
ए आहे ते नको लावू, हे कॉपीराईट पडेल, ऐक नको लावू.
का?
काय?
अरे लावा, माझंच गाणं आहे ते, दिग्दर्शक मीच आहे.
ए नाही नाही, कॉपीराईट पडेल, जाऊ दे. लावू का?
अरे भाई आनंदाचा क्षण आहे, हे काय असं मेलेलं गाणं लावतेस?
हा ना, असं मेल्यासारखंच वाटते. बदल रे जरा, बदल ना पटकन.
अरे यार, मी हातानेच कापला असं खाच करून असं सुरीची काय केलं?
हे नको, खायचंय आम्हाला.
हाय करू शकतो ना आपण?
तू काय इथे उभी राहिली? तुझा बर्थडे नाही, तू साईडले, तो केक कापणार आहे.
ए असू दे रे, लहान पोरं असतात असं.
<laughs> दिव्या
आता बघा.
देवा ना मग देवा देवा.
काय तू विश केलं दादाला?
अरे ते चांगले लावते ना, ते काय आलं? अरे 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 लाव ना.
तू विश केलं का?
आला ना कॉपीराईट येईल.
तू गिफ्ट का आणलं ते मला सांग आधी. गिफ्ट का आणलं? नाही आणलं?
जा घरी जा,
जा घरी जाऊन गिफ्ट घेऊन आधी. गिफ्ट घेऊन ये जा.
घरी जा, तोपर्यंत
ए,
हा थांब
आपण केक खाऊया.
ए, तिला वेळ लागेल, थांब.
थांब, अरे जा ती लवकर गिफ्ट घेऊन ये. हा गिफ्ट घेऊन ये जा.
ए, इकडे दिव्या, चल केक कापा जरा.
हा गिफ्ट आणला
तू पण बाहेर जा.
अरे थांब.
गिफ्ट द्यायचं दादा ना,
ती घरी मागतो, बोलते गिफ्ट द्यायचं.
आपण गिफ्ट आणलं ना.
ए राहू दे दिव्या, ये लवकर.
एम्प्टी बॉक्स आहे ना, एम्प्टी बॉक्स.
अरे तुला असंच बोललो, ये आम्ही आणलंय गिफ्ट, आपणच द्यायचं ते.
ए चल केक कापते दादा, चल लवकर.
ये, मी शान श्रीफळ आणलंय त्यासाठी, ये.
ती खरंच गेली गिफ्ट आणायला. ती बोलते मला गिफ्ट पाहिजे, मला दादाला गिफ्ट द्यायचंय. ए ते कशाला काढतेस?
अरे केक कसा कापेल तो मग?
मग ते लावलं कशाला त्यांनी, मला ते सांग.
शोबाजी म्हणून येते.
ए इकडे बघा, दिव्या गिफ्ट घेऊन आली.
हा मग ते. अरे वा, तर दिव्याने गिफ्ट घेऊन आली वा.
चला, हॅपी बर्थडे टू.
ए मराठी मराठी मराठी.
पाणी जरा उरलंय ना.
पुन्हा पुन्हा दिवस यावा. पुढे काय, पुढे काय?
अरे तुझं होऊ दे, कापू नको.
ए फक्त दिवस, रात्र नको
नको, रात्र नको.
ए बंद करते.
बाय. त्याला रात्र पण ये, तुला रात्र पण हवी आहे ना, का नुसतं दिवस हवे? रात्र पण
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक
रोमिल इकडे ना.
मी असं काय करतो?
शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, नटरंग वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वतःचं नाव का मध्येच घेतोय? साक्षी तू काय करतोय आता ते दाखव.
ऍड स्किप करा.
हे गरबा वेगळाच चालू आहे इकडे.
अरे भाडे
साक्षी
Happy birthday to you, happy birthday
happy
जा जा तिकडे केक कापूया.
to you, happy birthday dear
काप केक. आले दिव्या, काप केक.
अरे फुक ना.
Atish, happy birthday to you.
Happy birthday to you.
फुकरा.
दिव्या गिफ्ट दे आता.
चला संपला बर्थडे.
गिफ्ट दे, गिफ्ट दे दादा.
पडला.
आता आदेश गिफ्ट दाखवणार.
ए फोटो काढ.
मी हे करते.
ओके, तू खाऊ शकतेस, घेऊ शकतेस. ए शी. भरवला की नाही त्याला? ए भरव ना त्याला. अरे भरवा ना त्याला.
बरोबर बरोबर.
अरे व्हिडिओ मध्ये कुठे आलं? शी
अरे याचं काय चालू आहे?
थांब ना एक मिनिट.
का?
अरे फोटो काढायचा आहे.
हा.
हे बघा, हिला बघा, हिला बघा, दाखव.
शी. ए तू काय करतोय?
आणि आजच्या या शुभप्रसंगी आमचे आतिशजी
त्याला सांग ना किती वर्ष झाले.
कशाला?
आणि आजच्या या शुभप्रसंगी आमचे मित्रवर्य आतिशजी शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही
ए तुझं गिफ्ट घे.
गिफ्ट दे दादाला, गिफ्ट दे.
त्यांना, थांब रे जरा, थांब जरा, व्हिडिओ चालू आहे. तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना एक सप्रेम भेट जी
ए थांब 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 थांब.
थांब जरा, खायचंय ना तर थांब.
आहे या ठिकाणी आणलेली आहे.
ओपन करून द्यावी.
राहू दे, राहू दे, राहू दे, स्किप करू शकतो तेवढं पटकन.
कांदे पटाटे ठेवू हा.
ओके, निघू शकता. Thank you.
तुझं सगळंच कट करतो.
भारी भारी फोटो काढणार तू पण जाऊ दे.
पण जेवढे पण काढले सगळे भारीच काढले.
काय मग झालं का ना मन शांत केक खाऊन?
आता स्वतः पण काढतो.
अजून खायचं आहे?
नाही बस झालं, तृप्त झालं मला.
एवढा मोठा काय काय
एवढं केवढं बघ उचलायला.
ए जड असेल, जड असेल, नीट पकडा, नीट पकडा.
अतिश, अतिश हळू, अतिश
नीट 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 नीट.
आता गेस कर, आता काय चल गेस कर, चल.
गेस कर.
बॅग दिली असणार.
बरोबर ना? ओळखलं नाही, ओळखलं, चुकले. काढ ना फटाफट,
आरामात, हळूहळू.
एडिटिंग वाढते ब्लॉगमध्ये.
वा. आणि अशा प्रकारे यांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद पाहू शकता.
भेटला अजून.
वा, आता ही माझ्या खांद्यावरती दिसेल ना रोज अशी.
थांबा, अजून एक गिफ्ट आहे.
अजून एक गिफ्ट आहे, ते तर तू गेस करूच नाही शकत.
काय केस आहे?
काय केस आहे का?
केस कसं गिफ्ट असेल यार.
चल
वा वा, कोणता आहे?
मंदार ये, सगळ्यांनीच लावा ना हात या.
कोणता वाला आहे?
दारूची बॉटल.
काय नीच माणसं आहेत रे.
तू व्हिडिओ ए,
कुठे गेला?
चल, गेस कर, गेस कर.
हे का?
पाठीमागून लाव.
पाठीमागून लाव.
हा चल.
काय?
अरे म्हणजे पाठीमागं असं कॅमेरा फिरून लाव रे.
काय वाटते मग?
तर आता हे गेस कर आधी काय असेल.
हा, हे गेस कर.
थांबा.
दारूची बॉटल.
दारूची बॉटल.
ए, तुला का दारूची बॉटल?
हा ना.
अरे हा रे, मी पित नाही का? सॉरी, बरोबर नाही समजत रे.
रंगपेटी.
रंगपेटी.
रंग तो कुठे काय रंगवायला जाणार आहे?
माझा काही संबंधच नाही.
खोल मग.
मग कर, ओपन कर आता.
मिल्टन.
काय असेल आता? काय वाटतंय, काय असेल?
बाटली आहे पाण्याची.
पाण्याची बाटली.
नाही.
पाण्याची बाटली आहे.
अजून पण नाही ओळखत.
हळू बाबा, मला धडधड.
ग्लास असेल मला.
खाली आहे, खाली. काहीच नाही, मी सांगतो ना.
परत सांग एकदा काय असेल.
आणि अंगावर उडेल.
कराटे बिराटेचे काय नाही ना?
ये! ए, थांब जरा, थांब थांब, ती पिशवी घे इकडे.
काय नाही, कागदाचा गोळा असेल नुसता. आणि काय?
काय कचरा टाकायला
कचरा ह्याच्यात टाक.
अंगावर उडेल. अंगावर उडेल.
त्याच्या आईला बघ.
ए, ते गिफ्ट आहे.
अच्छा, ते गिफ्ट आहे.
तुझ्या आमची गुमती आहे की काय?
गिफ्टच कचऱ्यात टाकलं.
थांब, कोणाचा फोन वाजतोय?
माझा माझा.
थांब, पहिलं हे खोल.
हे काय नेलपॉलिश?
नाही,
शे परफेक्ट आहे तुझ्यासाठी.
चॉकलेट आहे.
तुझ्या आईला त्याच्या.
हे बघ दिव्याला बघ.
इकडे ये. गिफ्ट आणलंय दिव्याने पण.
तुझं गिफ्ट आणलं दिव्याने, गिफ्ट आहे दिव्याचं.
दिव्या, पहिला माझं गिफ्ट होते. थांब,
हे दिव्याचं गिफ्ट आहे बाबा.
तुला पण असेल.
कोणाचा फोन वाजतोय?
नाही, माझा नाही.
हे काय
ओ my God.
हे काय माहितीये का? माझ्या ऑफिसच्या डेस्कवर ठेवलेलं ते.
काय? शे. घे
पण हे घरात ठेवायचं असतं.
आता माझा गिफ्ट मध्ये बघ.
ये बाळा, सरक जरा.
हा पहिला हिचा उचल.
व्हिडिओ कॉल आला आमचा.
केक केक दिला पाडून.
गिफ्ट पाडलं.
त्याच्याने पैसे येतात हा अतिश, घरात घरात ठेव.
आई शपथ, कुठे ते?
खूप मौल्यवान.
ए, कुठे ठेवतोय बाबा?
इथे ठेव डोक्यावर.
यायला.
ए, तुझं गिफ्ट घेऊ दे.
हे केस येतात काय?
तिला दाखव आधी, तिने घातले का?
ये बघा, ये. हा, चल दादा.
बाबा, गॉगल बिगल लावून फुल.
बाबा चष्मा बिष्मा चष्मा लावा ना.
100% कांदे बटाटे महाग झालेले आहेत.
हे फ्रीज मधले चॉकलेट तुला आणून.
घेऊन जातो मी. Thank you.
आणि हे ह्याच्यात काय, हे काय?
Drawing book.
Drawing आहे.
मला कशाला ड्रॉइंग बुक?
ओ my God, तिने तुझ्यासाठी ड्रॉइंग केले असं आहे वाटतं.
आलो मी.
हा, चाल, घेऊन जा परत.
अच्छा.
हे बघ, हे आपली ड्रॉइंग आहे वाटतं.
यार, मला टकला का दाखवला? केस थोडी केस दाखवायची ना.
दादा.
हे
आता हे
ये बाबा, थांब जरा, व्हिडिओ मध्ये.
बघ, हे वाटतं आपलं, हे बघ, हे फोटो आपल्याला पाठवले.
कोण कोण आहे सांग, यात कोण कोण आहे?
तो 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 मंदार दादा आणि तो तो साक्षी तिने आणि छोटा आहे तू.
हे बघ, मंदारला चष्मा पण बरोबर काढलाय मी.
नाही, छोटा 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 यायचा आहे अजून.
हे बघ, याला केसच नाही काढले बरोबर.
केस
ए, एक जण
गुड
आहेत मला.
राहिला.
ऑब्झर्वेशन, good observation.
ए, एक जण राहिली, त्याचीवाली राहिली.
अच्छा, ठेवून दे त्याच्यात. हा, हे घे.
हे आता हे गिफ्ट कंटिन्यू कर.
हे घे.
हा, हे गिफ्ट आहे बा आता त्याला. कचरा ह्याच्यातच टाका बाबा.
त्याला शोभेल असं.
सगळ्यात मेन गिफ्ट आहे.
हे हे थोडं वजन वाढवायला ठेवलं तर बाकी काय नाही, माझंच आहे.
वाव,
हा, हे हे महत्वाचं आहे.
हा, हे सगळं दे. हे पण नाही, हे पण वाढवाय.
हे काय?
गावात
ते माझे गिफ्ट, ते माझं फक्त वजन वाढ.
हे पण सगळं गिफ्ट आहे.
ह्याच्यामध्ये ओळखून नाही.
आता गिफ्ट आहे, आता गिफ्ट.
हे काय तू सगळं सगळं ऑफिसात चोरून आणलं का काय
हा, हे केस.
हा, आता गिफ्ट
नाही नाही
डेस्कवरचं?
आहे. नाही नाही, आता हे गिफ्ट आहे.
नाही नाही,
आता हे महत्वाचं गिफ्ट आहे.
हे काय नाही ना
हा, हे गिफ्ट आहे.
हे रिमोट आहे का आपला?
फोकस कर, फोकस कर, गिफ्ट आहे.
रिमोट आहे का आपला
फोकस कर.
फोकस.
गणपतीतलं ते डेकोरेशनचा?
नाही नाही.
डेकोरेशन रिमोट राहिला
हे पण एवढा.
आतिश, काय असेल गेस तर कर आता परत.
कॅडबरी असेल,
अरे फोडशील.
ए बाबा, हे काय सर?
जाऊन दे, कर ओपन.
कॅडबरी असेल.
नाही कळत ना
10वाली डेअरी मिल्क असेल.
आई शपथ.
काय आहे, काय आहे? थांब, थांब.
10वाली डेअरी मिल्क.
कर ओपन कर.
ताणून केस.
पण हे गिफ्ट तुझ्या उपयोगाचं नसेल.
सेलो टेप लावले. मग मग मग
यायचेत ना अजून.
उलट बोल तिकडे.
अरे बाबा, हा ना.
ए बाबा, थांबा ना जरा, झाला ना 10 वेळा.
आता ते
वरती झालं मांबा टाकला.
टाटा टाटा.
मग किती त्याला रॅपिंग केली आहे बघ.
गिफ्ट.
MAMBA.
ओ, गिफ्ट बघा, गिफ्ट
किती भारी गिफ्ट.
छान
एकदम भारी गिफ्ट.
आणि आले
पण.
अरे उलट उलट खाली.
अरे हा रे.
आता सांग.
याचा वापर आपण केस आल्यावर करू.
अरे पाठीमागे आहेत ना.
भाई, तिथे केस नाही तर बाकीच्या ठिकाणी केस आहेत ना.
हा, सॉरी सॉरी सॉरी.
अरे म्हणजे दाढीवरती इथे
आता एकदम सांग.
हा,
हा, चल.
राहू दे राहू दे.
चष्मा घाल रे, चष्मा टाक ह्याच्यात कचरा ह्याच्यात.
माहिती आहे तुला फ्रेम मध्ये यायचं सारखं सारखं. थांब जरा.
ए फणी चांगली आहे ती.
कुठेच चाहिए.
आलेलं डोक्यात माझ्या हे.
चला, झालं, गिफ्ट सेलिब्रेट झालं. चला निघा. अशा प्रकारे व्लॉगला थांबू आपण.
चला, आता आम्ही घरी चाललो आमच्या. चला,
आणि आता आम्ही म्हणजे आता आमचं झालंय, आता आम्ही जाणार आहोत मठात. आता आम्ही तुम्हाला मठात भेटतो.
नाही नाही, व्लॉग
अच्छा.
फुकटचा प्रसाद खायला येतात
इथेच संपवून टाक.
का?
या.
तुला सांगतो ना, व्लॉग संपवून टाक.
नको मठात.
अरे संपव इथेच.
ठीक आहे, जाऊ दे. मठात आम्ही फेसबुकला येईल.
ए, कचरा करेल ती, ती कचरा करेल.
ए, कचरा नको, कचरा नको, घाण येते, घाण आहे.
हे घे.
तर मंडळी, हाच होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अतिशचा वाढदिवस कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा आणि
ए, काम झालं.
आणि या पार्टी थांब ना, पार्टी आम्ही दाखवू शकत नाही कारण की पार्टी सिक्रेट आहे आमची.
कमेंटमध्ये लिहा हॅपी बर्थडे.
हा, कारण नाहीच आहे काही, असं काय प्लॅनच नाही. खरं सांगून टाका.
हा, तर बोला, चला व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा.
घंटा दाबा.
कमेंट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि
काय करा, चॅनलला काय करा,
जावा घरी जावा.
ना ना ना.
लाईक करा.
हा, जावा घरी.
ए.
सबस्क्राईब करा
हा हा.
करा. येस, तर हाच होता आजचा व्हिडिओ. अच्छा.
झालं झालं झालं.